हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे डिलेड मेन मेनार्च किंवा इरेग्युलर पिरियड्स. तर पिरियड्स येण्याचं मोस्टली वय तेरा ते सोळा असतं किंवा खूप झालं तर अठरा वर्षापर्यंत नॉर्मली पिरियड्स यायला पाहिजेत. आणि आफ्टर that जर पिरियड्स इरेग्युलर असतील किंवा प्रोफ्यूज असतील किंवा स्कॅन्टी असतील, जर असे प्रॉब्लेम असतील तर नक्कीच ट्रीटमेंट घेण्याची गरज आहे. तर हे प्रॉब्लेम होतात कधी? जर ओबेज कॉजेस म्हटलं तर जर ओबेज पेशंट असेल तर त्या ओबेज पेशंटमध्ये आपल्याला काय पाहायचं आहे? टी एस एच पाहायचं आहे, हायपोथायरॉइडिझम आहे का म्हणून. Second possibility P C O डीची असू शकते, तर आपल्याला यू एस जी करायची आहे. आणि थर्ड पॉटी पॉसिबिलिटी म्हटलं तर ॲड्रेनोजेनायटल ट्यूमर असू शकतो. ही झाली ओबेस पेशंटमध्ये. आणि जर ती पेशंट खूप थिन असेल, खूप बारीक असेल तर अशा पेशंटमध्ये सुद्धा आपण T three, T four, T S H पाहायचं आहे. अशा पेशंटमध्ये हायपर थायरॉइडिझम असू शकतं. सेकंड पॉसिबिलिटी म्हटलं तर आपण या पेशंटचं एक्सरे करू शकतो ट्युबरक्युलोसिस चेकअपसाठी. आणि जर थिन पेशंटमध्ये एच बी काउंट खूप कमी असेल तरीसुद्धा इरेग्युलर पिरियड्स असू शकतात. तर आपण कॉज फाइंड आउट करायचा आहे आणि त्यानुसार आपण पेशंटला ट्रीटमेंट देऊ शकतो. बट होमिओपॅथीमध्ये काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन्स आहेत, त्यासुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. होमिओपॅथीमध्ये सिम्टमवाईज ट्रीटमेंट देतात पेशंटला, अकॉर्डिंग टू सिम्टम्स. त्यावर रेपर्टायझेशन करून पेशंटचं मेडिसिन चॉईस केलं जातं. बट आज मी तुम्हाला सम मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर अशोका किंवा जोनोसिया अशोका मदर टिंचर घ्यायचं आहे. वीस थेंब सकाळी, वीस थेंब दुपारी आणि वीस थेंब संध्याकाळी कोमट पाण्यामध्ये पेशंटला आपल्याला द्यायचं आहे. तर एक महिना मेडिसिन घेतल्याच्या नंतर जर आपल्याला बरं वाटलं तर आपण हे कमीत कमी तीन महिने मेडिसिन घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जोपर्यंत तुमचे पिरियड्स रेग्युलर होत नाहीत, कमीत कमी आपण सहा महिने ट्रीटमेंट घेऊ शकतो किंवा टिल पिरियड्स तुमचे रेग्युलर होईपर्यंत घेतलं तरी चालेल. सेकंड मेडिसिन म्हटलं तर फेरमूर थ्री एक्स. तर सकाळी दोन, दुपारी दोन आणि संध्याकाळी दोन गोळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. हे मेडिसिन आपण दोन महिने घ्यायचं आहे आणि जर आपल्याला खूप छान रिझल्ट आलेला असेल तर आपण सहा महिने हे मेडिसिन घेऊ शकतो. तर खूप छान असा रिझल्ट येऊन जातो विदाऊट साईड इफेक्ट. तर नक्कीच तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता.
तर असेच तुम्हाला नॉलेजेबल आणि हेल्थशी रिलेटेड होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळून जातील आणि नक्कीच बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.